तर राम राम ताईनो, दादांनो. तर शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. तर सकाळ सकाळ व्हिडिओ आज टाकतो बरं का तुम्हाला. तर आपण लाईव्हला असतोय बघा संध्याकाळी 4 वाजता आणि रात्री 8 वाजता. भरपूर ताईने दादा पण लाईव्हला असतात बरं का, भरपूर वेळ असतात. आणि <clears throat> आपल्या लाईव्हला थांबताय बरं का ताई, तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघा जरूर. तुमचं धन्यवाद बरं का, आभार दादा आणि ताई, तुम्ही लाईव्हला थांबून कमेंट करताय, मस्तपैकी गप्पा मारताय, भारी वाटतं. रामकृष्ण हरी. तर लाईव्हला येत जावा आणि कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करून आपलं लाईक करा आणि हे करा, आपल्याला सपोर्ट करा. तर चला मग आज व्हिडिओ टाकतोय बरं का एक. बघा व्हिडिओ कसा वाटतोय. काल व्हिडिओ टाकला नाही, 2 दिवसात व्हिडिओ टाकला नाहीत बरं का. तर आजचा व्हिडिओ टाकतो आणि लाईव्हला येऊन आमच्यासोबत गप्पा मारत जावा. एकदम खेडेगावातल्या आवडते ते का सांगा. चला रामकृष्ण हरी, बघूया पुढचा व्हिडिओ. तर काय चाललंय दादानो, काय तुमचं? रामकृष्ण हरी. शुभ सकाळ बरं का. सकाळ सकाळ जाय अजून पर्यंत आलोय जरा थोडं आपल्या डाळिंबीत म्हणलं चक्कर मारून जावं. तरी आपला असा इकडं घास आहे बघा, ही एवढा असा घास भरपूर केला आहे बरं का. तर जरशे थोडे कमी आहे त्या म्हणून घास भरपूर आहे, कमी केले त्या. तर आलो आपण डाळिंबीत, बघू कसं कसं आहे, काय काय झालं. यायला जमलं नाही बरं का भावानं. तू ती सरळ कर, सरळ आणि सरळमध्ये टाका. हां हां, लागेल तिला. हां ऋतू सरळ सरळ कर, मागं सार, मागं सार होतो ते बुडक्या बुडकं करायचं. हां बघ बर, खाली खालनं, हान खालनं थोडी ताटं धर की बाळा. सौरभ, 2-3 ताटं धरायची आणि मग तसं टाकायचं असं. हां हां, खालनं मार, खालनं. पण वर तोडल्यावर लई होते रे. जमतंय तो तोडायला, मला तर माहितीच होती नाही तोडा येते म्हणून. हा